हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, खूप दिवसानंतर I think 1-2 महिन्यानंतर किंवा 1 महिन्यानंतर आपण आपल्या घरच्या कोंबड्यांचा अपडेट देतोय. आणि खूप काही गोष्टी होत्या, त्यामुळे मला यांचा अपडेट तुम्हाला देता आला नाही, त्याबद्दल खरंच सॉरी. खूप साऱ्या लोकांनी पण म्हटलं होतं की तुमच्या घरच्या कोंबड्या दाखवा म्हणून. तर मित्रांनो, हे आपले पक्षी 4 महिन्याचे कंप्लीट झालेले आहेत आणि आता ह्यांना 5वा महिना लागलेला आहे आणि फेब्रुवारीच्या 29 तारखेला ह्यांना 5 महिने कंप्लीट होतील मित्रांनो. 4 महिने संपलेले आहेत आणि 5 महिने कंप्लीट होतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या या ह्याच्यामध्ये एक पटडी आहे, म्हणजे तलंग आहे, ती मित्रांनो जस्ट 4 महिने कंप्लीट झाले आणि लगेच अंडी वगैरे घालायला चालू केलेलं आहे तिनं. म्हणजे तिचं तोंड पण लाल होतं, खुराड्यामध्ये पण बसते मित्रांनो आणि अंडी घालते ती. छोटंसं एक अंडं आपल्याला सापडतं आहे मित्रांनो, पण कोणती घालते ते कळत नाही, पण आहे एक कोंबडी, I think ती समोरच असेल, तिचं लाल झालेलं आहे तोंड, तीच अंडी घालते असं वाटतंय मित्रांनो. आणि एक जो कोंबडा आहे तो बाग द्यायला चालू करत आहे, म्हणजे हळू आवाजामध्ये तो ओरडतोय, पण त्याचा आणखीन आवाज व्यवस्थित फुटलेला नाही मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, I think ही कोंबडी आहे मित्रांनो, हिचं तोंड पण लाल झालेलं आहे. अगोदर दुसऱ्या कोंबड्यांच्या तुलनेमध्ये हिचं तोंड लाल झालेलं आहे आणि साईजला पण खूप मस्त झालेलं आहे. आत्ताच जस्ट 4 महिन्याचे पक्षी आहेत, तर खूप छान झालेले आहे साईज मित्रांनो त्यांची. आणि कोंबड्यांचे पाय पण बघू शकता, मान पण बघू शकता. आणि ह्या तलंग आहेत मित्रांनो, बघा तुम्ही कसे दिसतात, क्वालिटी बघा फक्त, खूप सुंदर अशा तलंग झालेल्या आहेत आणि क्वालिटी एक नंबर आहे, वेट पण खूप मस्त आहे. बघा ती पाठीमागं पांढरी आणि सजगुरी म्हणतात आमच्या इकडं, खूप छान कलर आहे मित्रांनो. आणि उंच पायामध्ये पण आहेत आणि वेटला पण खूप मस्त आहेत. आणि अंडी तर 100% आता लगेच घालतील. आणि खरंच म्हटलं तर माझ्या कोंबड्या मित्रांनो 5 महिने झाले की लगेच अंडी घालायला चालू करतात. तर आता थोडंसं मीटिंग वगैरे 1-2 पटाड्या करत आहेत, आजी सांगत होती. तर बघू आता कोंबडी अंडी घालायला असं म्हणत होती ती. आता काय होतं काय नाही बघूया. आता ह्यांना कांद्याची पात टाकलेली आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि थोडंसं कांदा थंड असतो मित्रांनो, तर त्यासाठी कांद्याची पात टाकलेली आहेत. आणि एकही पक्षी आपला गुंगलेला नाही. आंब्याला तोरही आला, बाहेर लोकांकडे आजार पण येऊन गेले बऱ्यापैकी. आता लातूरमध्ये तर सांगत होते की बर्ड फ्लू वगैरे आला आहे म्हणून, पण इकडे काय तसं नाही झालं मित्रांनो, बर्ड फ्लू वगैरे काही आला नाही. इकडे फक्त लोड शेडिंगमुळे लाईट गेली होती आणि लाईट कमी पडल्यामुळे किंवा हीट कमी पडल्यामुळे तिथले पक्षी मेले होते, पण त्याचा वेगळाच एक वळणावरती नेऊन ठेवण्यात आलं मित्रांनो त्या गोष्टीला. तर हे आपले पक्षी मित्रांनो सध्या तरी सेलसाठी नाही आहेत, बघू नंतर काही गावाकडे पण द्यायचे आहेत.
तलंग 6 महिन्याची होईपर्यंत मित्रांनो 100% 1.5 किलोची तरी होऊन जाईल, म्हणजे एवढं त्यांचं वेट आहे. म्हणजे कसं आहे ना, अगोदर आपण अर्धबंदिस्त पद्धतीने हे पक्षी सांभाळत होतो, पण यावेळेस पूर्ण फ्री रेंजमध्ये हे पक्षी सोडलेले आहेत मित्रांनो. फक्त एक कुत्रा आहे, तो कुत्रा थोडासा त्रास देतो. हा 7 शिऱ्याचा कोंबडा आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता त्याचा तुरा वगैरे आणि त्याचा ॲक्टिवनेस पण तुम्ही बघू शकता. हा विक्रीसाठी आहे, 1000 रुपये त्याची सध्या प्राईस ठेवलेली आहे. आणि ज्यावेळेस हा बाग वगैरे देईल आणि एक महिना संपेल तर मग त्याची किंमत आणखीन वाढू शकते मित्रांनो. आणि दुसरा ब्लॅक कलरचा आहे आणि हे आपले पिल आहेत मित्रांनो, ब्लॅक कलरचे वगैरे. आणि ही आपली कोंबडी मोठी, तोंड लाल झालेलं आहे तिचं, ती पण अंड्याला आलेली आहे. आणि पिल्लाची कोंबडी हे बघा, ही दुसरीवाली, ती पण तोंड लाल झालेलं आहे तिचं, ती पण अंडी घालत आहे. आणि पिल्ल्याच्या कोंबडीचे पण तोंड लाल झालेले आहेत. आता हिचे पिल्लं 2 महिन्याचे होत असतील, एखादी महिना सांभाळेल मित्रांनो ती कोंबडी आणि पिल्लं सोडून देईल, का तर तिचाही कलर एकदम फ्रेश होतोय, म्हणजे जास्त पॉश दिसतो तिचा कलर, म्हणजे टवटवी येत आहे पंखांवरती, चमक येत आहे, शाईन येत आहे मित्रांनो. काय होतं, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमला थोडीशी रेस्ट मिळाल्यानंतर कोंबडीची तब्येत सुधारते आणि कोंबडी शाईन करते मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं तेच असतं, पिलांवरती कोंबडीला बसवलं पाहिजे, म्हणजे अंड्यांवरती कोंबडीला बसवलं पाहिजे. आता बघू शकता तुम्ही खूप छान शाईन करता येईल. आणि ही पिलं ज्यावेळेस सोडेल आणि अंड्यावर येईल त्यापेक्षा अजून छान दिसेल मित्रांनो. सध्या तरी विक्रीसाठी नाही आहे ही, बघू. पिलं तर मल्टी कलरमध्ये झाले आहेत, 3 पिलं आहेत आणि त्यामध्ये जो गळाकाठी कोंबडा आहे तो पण मल्टी कलरमध्ये झालेला आहे. आणि आपल्याकडे जो गळकाठी कोंबडा होता सेम तसाच हा कोंबडा निघेल असं मला वाटतंय तुऱ्यावरून तरी. आणि ही पण कोंबडी मित्रांनो ब्लॅक सॉरी कडकनाथची, ती पण अंडी घालायला आता सध्या तयार आहे. म्हणजे तोंड पण लाल झाले आणि अंडी वगैरे घालत आहे मित्रांनो ही. आणि ही पण उंच पायामध्ये आहे आणि हिच्यामध्ये बऱ्यापैकी गावठीचे जास्त गुण आहेत. कडकनाथ प्लस गावठी म्हणजे काय आहे, खूप अंडी घालते आणि खूड पण होते, पिलं पण काढते आणि मस्तच आहे, एक नंबर क्वालिटीचे आहे. तसा बघा हा कोंबडा पण किती लाल आहे, एक नंबर आहे मित्रांनो, मला पण खूप आवडतो. आणि त्याचेच हे पिलं आहेत, हे जे तुम्ही पाहत आहात त्याच्यामध्ये काही पिलं याचेही आहेत मित्रांनो. आणि एक आपण पांढरा एक लाल कोंबडा होता तो आपण दिला मुंबईला, त्याचे पण काही पिल्लं आहेत. तर हे पण पिलं मित्रांनो उंच पायाचे होतील. आता ह्या 2 ब्लॅक आहेत, त्याच्यामध्ये एक कोंबडा आणि एक कोंबडी आहे मित्रांनो. आणि ते पण दोन्ही कडकनाथचेच आहेत, कडकनाथ प्लस गावरान. तर खूप छान आहेत. हे बघा, ही होती ती लाल तोंड झालं हिचं आणि ही अंडी वगैरे घालत आहे. आणि तो मागचा कडकनाथचा कोंबडा आहे मित्रांनो, कडकनाथ आणि गावरानचा. तर मस्त असे ब्रीड आपल्याकडे आहे, क्वालिटी पण खूप सुंदर आहे मित्रांनो, वेट पण तसंच आहे. जर विकायचंच शक्यतो नाही सध्या तरी, पण जर विकायचंच म्हटलं तर रेट चांगला आला तर मग बघूया, पण सध्या तरी काही नाही मित्रांनो. ज्यावेळेस पाहिजे, ज्यावेळेस विकेन त्यावेळेस सांगेन तुम्हाला. आणि इकडे मल्टी कलरचा एक सुंदर पक्षी झालेला आहे मित्रांनो. हे पक्षी बघून इच्छा होत नाही विकण्याची वगैरे, बघू पुढे काय होतं काय नाही, सध्या तरी काही सांगू शकत नाही. सध्या फीड खात आहेत मित्रांनो हे. आणि मला तर हे पिलं खूप आवडतात. आता यांच्यामध्ये 13च पिलं राहिलेत, 15 होती, एक कुत्र्याने खाल्लं मित्रांनो, दोन कुत्र्याने मारले आणि एक आजारी पडून मेलं मित्रांनो. खराब पाणी आहे इकडल्या साईडला. आणि हा आपला ब्लॅक कलरचा कोंबडा आणि सोनेरी, हे बघा तो ग्रीन पाणी, हे पाणी समोर साचलेलं असतं मित्रांनो आणि तेच पाणी जास्त पितात, त्यामुळे आजारी पडतात. इकडे हे डबा कट केलेला आहे तेलाचा, त्याच्यामध्ये पाणी ठेवतो मित्रांनो, पण त्यातलं पाणी पित नाहीत, पण त्या खड्ड्यामध्ये जाऊन पाणी पितात मित्रांनो. हे कोंबडे आमचे खूप आगाऊ कोंबडे आहेत, त्यामुळे पण आपण सततच अँटीबायोटिक, मल्टीव्हिटॅमिन सगळे औषधं वगैरे सतत देत असतो, त्यामुळे एवढं काय विषय नाही मित्रांनो. जर थोडासा गुंगलेला दिसला तर मग लगेच अँटीबायोटिक देऊन टाकतो मित्र मी. हे बघा, गाडीवर बसून सगळं घाण करून टाकले मित्रांनो. तर मस्तपैकी इकडे राहतात पिल्लं आणि त्यांची हाईट वगैरे तुम्ही बघा, हा कोंबडा बघा कसा होणार आहे रेड कलरमध्ये. तर खूप छान असे पक्षी आहेत आपल्याकडे, प्युअर गावरान क्वालिटीचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, काही लोक बोलतात की गावरानमध्ये उंच पायाचे होत नाहीत किंवा उंच मानाचे नसतात, पण ही इकडची आमच्या लोकलची ब्रीड आहे मित्रांनो. तर आमच्याकडे आहे क्वालिटी, खरंच खूप छान क्वालिटी आहे आणि कलर पण सुंदर असतात. तर कसं वाटलं ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.